आणि दिव्या harshu bhau kesari संसार काजटकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी मोर्या प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न कुमारी सिया समीर सेठ वाडकर दरेवाडी पुणे सरपंच लाईट राजगड मेला या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरती शिया समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे अजय जगदाळे मोरगाव यांचा भोळा शंकर पळाला आणि त्याच्या जोडीला विश्वजित दादा देशमुख आपशिंगेकरांचा चित्र्या पळाला. चित्र्या आणि भोळा शंकर आजच्या भव्य दिव्य अशा harshu bhau kesari मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असा harshu bhau kesari संसर काजटकरांचं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न शिवशंभर प्रसन्न पहलवान अमित सेठ डोरे फुरसुंगी आयुष दादा उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि रुपेश भाऊ कुटे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरती भैरनाथ प्रसन्न शिवशंभर प्रसन्न पलान अमित शेठ ढोरे फुरसुंगी आयुष दादा हरपळे फुरसुंगी रुपेश शेठ कुटे यांचा सरपंच पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला प्रेम भया सुळके दहेगाव बळराम पोले यांचा या छत्रपती संभाजीनगर यांचा भैरव पळाला. भैरव आणि सरपंच आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
harshu bhau kesari मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न करण संभाजी अडके संसार पैलवान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी मामाबाचे जुगलबंदी आणि मादाबुवा भाकरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 1 वरती प्रियांक आनंद तारेकर मीत साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पालघर विजय कबुले शिरवळकरांचा वादळ आणि त्याच्या जोडीला पळाला पलान विराज नानासाहेब पिसे पठारवाडी मामाबाचे जुगलबंदी महादाबुवा भाकरवाडी यांचा साहेब्या पळाला. साहेब्या आणि वादळ आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
harshu bhau kesari मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी हर हर महादेव श्री साई सागर नाना खुडे तांदुळवाडी बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरती गोरक्षक पंडित दादा मोडक वडकी पुणे सई वेग भाऊ मोडक वडकी पुणे यांचा पिगाभाई पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला ज्याला संघर्ष योद्धा म्हणून संबोधलं जातं असा श्री साई सागर नाना खुडे तांदळवाडी बारामती मुंबई पोलीस संतून खुडे यांचा संघर्ष योद्धा पक्षा पळाला. पक्षा आणि पिगाभाई आजच्या भव्य दिव्य मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
harshu bhau kesari संसर काजटकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी भैरनाथ प्रसन्न पप्पू सेठ अलगुडे राजगड मेल्ला चैतन्य चव्हाण बुलढाणा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 होती चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पूशेठ अलगुडे राजगड वेल्ला यांचा रुद्रा पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकचंद गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला. अर्जुन आणि रुद्रा आजच्या harshu bhau kesari मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
harshu bhau kesari भव्य आणि दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जानमान प्रसन्न शौर्य शरद सेठ माने देवी खिंडे थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली तास क्रमांक 2 वरती. याच मैदानात गेल्या मागल्या मैदानात 1 नंबरचा मान पटकवला होता. असे जोड पळाला शौर्य शरद शेठ माने देवीखिंडी सातारा, दिनकर शेठ माने थैमान ग्रुप साखरवाडी यांचा बावऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला कुमारी रूपश्री अर्जुन तात्या पठारे बिराजीभाऊ खडके यांचा हरण्या पळाला. हरण्या आणि बावऱ्या आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील harshu bhau kesari मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
आणि हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या प्रेरणेतून आणि त्याचबरोबर नितीन अप्पा काटकर आणि तानाजी बाबा निंबाळकर यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा harshu bhau kesari संसार काजटकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा आणि रोख रक्कम 1,11,111 रुपयाचा मानकरी. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अरविंद शेठ भोसले, राजवीर तुषार भोसले, शंकर ग्रुप हडपसर आणि सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडळे देवाचुरळी या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरती श्रीनाथ साहेब प्रसन्न अरविंद शेठ भोसले शंकर ग्रुप हडपसर यांचा फायर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला सोनाई गार्डन रमेश आप्पा भाडळे पळा नितीन शेठ भाडळे प्रतीक शेठ बोरकर यांचा चंदर पळाला. चंदर आणि फायर आजच्या भव्य दिव्य अशा मैदानातील harshu bhau kesari 1 नंबरचे मानकरी.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा.